नमस्कार. सारंगखेडा येथील एकमुखी श्री दत्त मंदिरात दत्त प्रभूंची महाआरती व पालखी कार्यक्रम संपन्न. भल्या पहाटेपासूनच मंदिरात घंटानाद, महानुभाव पंथीय संस्कारानुसार एकमुखी दत्ताच्या मूर्तीला आचार्य, मंदिर ट्रस्टी, भक्तगणांच्या हस्ते विधिवत स्नान, अक्षदा, विडा आसर पूजन करत उगवत्या सूर्याच्या सोनेरी किरणाच्या साक्षीने एकमुखी दत्त भगवान श्री दत्तात्रय प्रभू की जयच्या नामघोषाने सारंगखेडा नगरी दुमदुमली. निमित्त होते श्री दत्त जयंतीचे व त्यानिमित्त सायंकाळची महाआरती व पालखी सोहळा. सारंगखेडा येथील एकमुखी श्री दत्त मंदिरात आज दत्तप्रभूंची महाआरती व पालखी चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल, जिल्हा परिषद सदस्य ऐश्वर्या रावल, सरपंच पृथ्वीराज सिंह रावल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव संजय चौधरी, दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अंबालाल पाटील, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, सचिव भिक्कन पाटील आदी तसेच मंदिर ट्रस्टी आदीसह विविध विभागाचे अधिकारी, आचार्य, भक्तगण, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विधिवत स्नान, अक्षदा, विडा अवसर, महाउपहार पारायण करण्यात आले. त्यानंतर मंदिर परिसराच्या भागातून पालखी सोहळा संपन्न झाला. पहाटे स्नानविधी. पहाटे 3ला घंटानाद दत्तप्रभूच्या मूर्तीला विधिवत स्नान करण्यात आले. उटी अवसर करण्यात आले. त्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. पहाटेपासूनच स्थानिक भक्तांची रांग लागली. नवसाला पावणाऱ्या दत्ताला साकडे घालण्यासाठी जिल्हाभरातून अनेक गावातील नागरिक पायी चालत येऊन श्री दत्तचे दर्शन घेतले. सायंकाळी 7 वाजता दत्तप्रभूंची मूर्ती भगवंतांच्या नामघोषांचा जय जयकार करत मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर आणली गेली. उपस्थित 5000 भाविकांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. यावेळी लोणखेडा येथील भजनी मंडळ तसेच इतर गावातील नागरिकांनीही साथ दिली. प्रभू नामाच्या जयघोष करत गावातून श्री प्रभूंची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी घरोघरी गुढ्या उभारण्यात आल्या होत्या. अंगणात सडा रांगोळी काढण्यात आली होती. Satpuda 24साठी शरद शिरसाट, सारंगखेडा.
श्री चक्रधर के नाम का ध्वज अब दुनिया में लहराएंगे।